सोलापूर शहरातील स्पर्श हॉस्पिटलसमोर शेळगी ओढ्याचं पाणी येऊ लागल्यामुळं इथं ये जा करणं खूप मुश्किल झालं आहे. अनेक लोक जीव धोक्यात घालून या परिसरात येत जात आहेत. अवंती नगरवरून वसंत विहारकडे जाणारा हा रस्ता पहा, इथलं पाणी किती वाढलं आहे आणि लोक अशाच ह्याच्यामध्ये गाडी घालतायत. स्पर्श हॉस्पिटल समोरचं हे दृश्य आहे. वसंत विहार, संकेत थोबडे नगर या परिसरात ये जा करण्यासाठी लोकांना खूप अडचण निर्माण झाली आहे. स्पर्श हॉस्पिटलच्या समोरचं सोलापूर शहरातलं दृश्य आपण पाहतोय. आणखी या ठिकाणी पाणी वाढण्याची शक्यता आहे. अशा पद्धतीनं शेळगी ओढ्याचं पाणी या ठिकाणी मिक्स होऊ लागलं आहे आणि खूप मोठ्या प्रमाणावर पाणी या ठिकाणी येऊ लागले.
Like, subscribe, click on the bell.